Tula Rashi, येणारे पुढील पाच महिने हे तुमच्या जीवनात सर्वात अनोख्या आणि चकित करणाऱ्या घटना घेऊन येणार आहेत. ऑगस्ट ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा काळ साधा नाही, तर परिवर्तनाचा महाकाळ ठरणार आहे. जीवनाची घडी आता अशा वळणावर उभी आहे जिथून मागे फिरणे शक्य नाही आणि थांबणेही योग्य नाही. म्हणजेच आता तुमच्यासाठी पुढे जाणे हा एकमेव मार्ग आहे. मंडळी, या पाच महिन्यात नशीब तुमच्या जीवनाची दिशा आणि मार्ग दोन्हीला नवे वळण देणार आहे. हा काळ तुम्हाला जागं होण्याची, सावरून उभं राहण्याची आणि स्वतःची शक्ती ओळखण्याची संधी देणार आहे. आपण याला महापरिवर्तन काळ का म्हणत आहोत? कारण या काळात आकाशात अनेक मोठे ग्रह आपली चाल बदलून बसले आहेत आणि काही आता आपला खरा प्रभाव दाखवणार आहेत. शनी आधीच राशी परिवर्तन करून बसले आहेत आणि हळूहळू आपला संपूर्ण प्रभाव दाखवतील. राहू आणि केतू जे दर दीड वर्षांनी नवे स्थान घेतात तेही नुकतेच बदलले आहेत. बृहस्पती जे वर्षातून एकदाच राशी बदलतात तेही याच काळात रूपांतर करतील. म्हणजे चार चार महाग्रह एकत्र येऊन तुमच्या जीवनाचं संपूर्ण चित्र नव्याने घडवणार आहेत. कधी कधी बदल गाजावाजाशिवाय येतो, पण त्याचा प्रभाव इतका खोलवर असतो की पुढील अनेक वर्षांचे रूपच बदलून जाते. Tula Rashi, ऑगस्ट ते डिसेंबर या काळात तुमचं जीवनही तसंच घडणार आहे. हा असा काळ असेल जिथे जुन्या गाठी सुटतील आणि नवे संधीचे दरवाजे उघडतील. काही नाती हळूहळू दूर जातील तर काही नवीन नाती जोडली जातील, जी तुमची ताकद आणि आधार बनतील. जुने भीतीचे सावट संपेल आणि आत्मविश्वासाची नवीन सुरुवात होईल. Tula Rashi, लक्षात ठेवा, हे फक्त महिने नाहीत, हा तुमच्या नशिबाचे वळण आहे, तुमच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. या काळात शनी, गुरु, राहू आणि केतू यांची चाल आधीच बदललेली आहे. आता सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ हेही दर पंधरवड्याला नवी ऊर्जा घेऊन तुमच्या जीवनात हालचाल निर्माण करतील. म्हणूनच तुम्हाला प्रत्येक छोट्या मोठ्या बदलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे, कारण या दिवसात घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्षे तुमच्या जीवनावर प्रभाव टाकतील. मग ते करिअरचे असो, विवाहाचे असो, स्थलांतराचे असो किंवा ओळखी संबंधी एखाद्या महत्त्वाच्या वळणाचे असो, प्रत्येक क्षेत्रात बदलाचे संकेत स्पष्टपणे दिसतील. चला आता जाणून घेऊया तूळ राशीसाठी दहा खास भविष्यवाण्या. पहिली भविष्यवाणी आहे, तूळ राशीच्या जातकांसाठी ऑगस्टपासून सुरू होऊन सप्टेंबरच्या मध्यापर्यंतचा काळ तुमच्या जीवनासाठी खास संदेश घेऊन येणार आहे. ऑगस्टच्या शेवट आणि पंधरा सप्टेंबर दरम्यान तुम्हाला थोड्याफार आरोग्याशी संबंधित चढउतारांचा सामना करावा लागू शकतो. ही अडचण हलकीशी ॲलर्जी, त्वचेचे विकार किंवा किरकोळ संसर्ग या रूपात दिसू शकते, पण घाबरण्याची अजिबात गरज नाही. हा काळ फक्त तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल आणि जीवनशैलीबद्दल सजग होण्याचा इशारा आहे.
कारण लगेचच पंधरा सप्टेंबर रोजी बुध तुमच्या पहिल्या भावात प्रवेश करतील आणि याच क्षणापासून तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवाताची सुरुवात होईल. शुक्र हे तुमच्या राशीचे स्वामी आहेत आणि जेव्हा ते थेट तुमच्या लग्न भावात येतात तेव्हा व्यक्तीच्या समजुतीत, निर्णय क्षमता आणि संवाद कलेत जबरदस्त निखार येतो. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची रोगप्रतिकारक क्षमता आधीपेक्षा जास्त मजबूत होईल आणि सगळ्यात खास म्हणजे तुमच्या विचारांमधील जी दीर्घकाळापासूनची गुंतागुंत होती ती स्वच्छ आणि स्पष्ट मार्गांमध्ये बदलून जाईल. एवढंच नाही, जसजसे बुध पुढे जातील आणि तुमच्या दुसऱ्या भावात प्रवेश करतील तसतसे तुमच्या बोलण्याच्या ढंगात, सल्ला देण्याच्या क्षमतेत आणि व्यावसायिक कौशल्यात अधिक चमक येईल. जर तुम्ही टीचिंग, काउन्सिलिंग, लेखन किंवा एखाद्या हेल्पिंग प्रोफेशनशी संबंधित असाल तर हा काळ तुम्हाला नवी ओळख आणि सन्मान देऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात थोडं लक्ष ठेवा, पण पंधरा सप्टेंबरपासून तुमचं मन आणि शरीर दोन्ही नव्या ऊर्जेने भारावून जातील. हा बदल लहान नाही, हा तुमच्या विचारांना, तुमच्या आरोग्याला आणि तुमच्या यशाला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. दुसरी भविष्यवाणी आहे, आता बोलूया त्या ग्रहाबद्दल जो सर्वात रहस्यमय आहे, सर्वात चतुर आहे आणि सर्वात अप्रत्यक्षितही आहे. होय, आपण बोलतोय राहू ग्रहाबद्दल. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहू तुमच्या जीवनात मोठा बदल घडवत होता. या दिवशी राहू तुमच्या पंचम भावात होता, म्हणजेच पाचव्या घरात प्रवेश केला आणि याच क्षणापासून तुमच्या जीवनात एक नवा खोलवर प्रभाव सुरू झाला होता. हा प्रभाव थेट तुमच्या प्रेमसंबंधांना, तुमच्या विचारांना आणि तुमच्या तुमच्या निर्णय क्षमता या तिन्ही गोष्टींना प्रभावित करेल. सर्वात आधी प्रेमसंबंधांची गोष्ट करू. जेव्हा राहू पंचम भावात येतात तेव्हा नात्यांमध्ये गुंतागुंत आणि संभ्रमाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. ज्या गोष्टी तुम्ही लपवू इच्छिता त्या अचानक उघड होऊ शकतात. एखादं जुनं सत्य समोर येऊ शकतं किंवा असंही होऊ शकतं की तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये काही काळासाठी संवाद थांबेल, कारण किरकोळ असेल पण परिणाम मोठा वाटेल. या काळात तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल ती संयमाची आणि समजुतीची. मनात जी काही गोष्ट आहे ती स्पष्टपणे बोला, नाहीतर राहू तिला तोडमोड करून नात्यात अंतर निर्माण करू शकतो. आणि हो, तुळ राशी, ही गोष्ट लक्षात ठेवा, ना तुमची साडेसती सुरू आहे ना ढय्याचा प्रभाव चालू आहे, त्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. राहूचा प्रभाव राहील पण तो कायमस्वरूपी नाही. याला फक्त एक परीक्षा समजा, जी तुम्हाला अजून अधिक मजबूत बनवणार आहे. लक्षात ठेवा, सत्य, पारदर्शकता आणि संयम हेच या काळात तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरणार आहे. तिसरी भविष्यवाणी आहे, आता ज्या ग्रहाची चर्चा करायची आहे तो या येणाऱ्या पाच महिन्यात तुमच्यासाठी सन्मान, ओळख आणि प्रगतीच्या उंचीचे दरवाजे घडवणार आहे. हा ग्रह आहे देवगुरु बृहस्पती. तुळ राशी, बारा वर्षानंतर गुरु तुमच्या दशम भावात प्रवेशले आहेत. हे तेच स्थान आहे जे तुमच्या करिअरच्या, कार्यस्थळाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा आरसा मानला जातो. पण यावेळी गुरुचा प्रभाव फक्त तुमच्या कामकाजापुरता मर्यादित राहणार नाही. ते तुमच्या जीवनात एक नवी परिपक्वता, शहाणपण आणि विशेष बदलाची चाहूल घेऊन आले आहेत.
गुरु येथे फक्त बसलेले नाहीत, तर तुमच्या चौथ्या आणि सप्तम भावाचे स्वामी बनून आले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या जीवनसाथीच्या करिअरमध्येही मोठा बदल संभव आहे. त्यांच्या जीवनात नवी दिशा आणि नवी सुरुवात होण्याचे संकेत मिळतात. तुमच्या स्वतःच्या व्यावसायिक जीवनाची गोष्टी करायची तर तुमच्या कार्यपद्धतीत जबरदस्त परिपक्वता येईल. तुमच्या कौशल्यात प्रचंड निखार येईल. लोक तुमचे काम पाहून म्हणतील, या व्यक्तीमध्ये तर अद्भुत क्लास आणि क्षमता आहे. जे तुळ राशीचे जातक नोकरीमध्ये आहेत ते आपले प्रोफाईल, पदवी, डेझिग्नेशन किंवा अगदी पूर्ण नोकरीची दिशा देखील बदलू शकतात. व्यापारी जातकांना त्यांच्या प्रत्येक व्यावसायिक निर्णयात गुरुचे दैवी सहकार्य लाभेल. पण मंडळी, हे योग इथेच थांबत नाहीत. गुरुची दृष्टी तुमच्या चौथ्या भावावरही पडत आहे. याचा अर्थ असा की घर, कुटुंब, संपत्ती, वाहन किंवा ऑफिस स्पेस याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो. तुम्ही नवं घर घेऊ शकता, जुन्या जागेचं नूतनीकरण करू शकता किंवा तुमच्या कार्यस्थळात काही नवं आणि महत्त्वाचं जोडू शकता. लक्षात ठेवा, हा बदल फक्त बाह्य स्तरावर नाही होणार, तर तुमच्या आतही एक नवं रूप जागृत होईल, जे अधिक परिपक्व, शहाणं आणि दूरदर्शी असेल. आणि हाच आंतरिक बदल ठरू शकतो तुमच्या यशाची सर्वात मोठी पायरी. चौथा भविष्यवाणी आहे तुळ राशी. आता बोलूया त्या ग्रहाबद्दल जो दिसत नाही पण जीवनाची दिशा खोलवर बदलत असतो. तो ग्रह आहे केतू. केतू यावेळी तुमच्या अकराव्या भावात विराजमान आहे आणि राहू आठव्या भावात. ही स्थिती साधी नसून अत्यंत खास मानली जाते. हा तो काळ आहे जेव्हा तुम्ही जीवनाच्या गर्दीतून आणि गोंगाटातून दूर होऊन एकांतात बसून आपल्या आतल्या आवाजाला ऐकू लागाल. केतूचा हा प्रभाव तुम्हाला स्वतःच्या मौनाशी भेटण्याची प्रेरणा देतो. पुढील संपूर्ण अठरा महिन्यापर्यंत तुमच्या जीवनात आध्यात्मिक यात्रांचा प्रवाह सुरू राहील. या यात्रा फक्त पर्वतरांगापर्यंत किंवा तीर्थक्षेत्रापुरत्या मर्यादित नसतील. कधी तुम्ही एखाद्या मंदिरात एकटे बसून मन शांत कराल, कधी एखाद्या अनोळखी जागी जाऊन आत्म्याला शांती द्याल, कधी एखाद्या पुस्तकात, प्रार्थनेत किंवा सेवेच्या कार्यात तुम्हाला जाणवेल की आतून कोणीतरी तुम्हाला हाक देत आहे. राहू आठव्या भावात असल्याने ते तुम्हाला जीवनाच्या आव्हानांशी लढण्यास साहस देतील, तर केतू तुम्हाला त्या लढाईचं खरं उद्दिष्ट समजावतील. या काळात अनेक तुळ राशीचे जातक एखाद्या रिट्रीट, ध्यान शिबिर, मौन प्रवास किंवा योगयात्रेचा भाग होऊ शकतात. काही जातक फक्त आपल्या खोलीच्या एखाद्या कोपऱ्यात बसून आत्म्याशी संवाद सुरू करू शकतात. हा काळ फक्त बाह्य प्रवासाचा नाही, तर आंतरिक गहन प्रवासाचाही आहे, जिथे आत्मिक शांती आणि आध्यात्मिक शोध दोन्ही एकत्र चालतील. पाचवी भविष्यवाणी आहे तुळ राशी. आता जी भविष्यवाणी आपण सांगणार आहोत ती थेट तुमच्या नातेसंबंध, विवाह आणि भागीदाराच्या जीवनाशी संबंधित आहे. शनी, जे काळाचे देवता आणि न्यायाचे अधिपती मानले जातात, या काळात तुमच्या कुंडलीच्या सप्तम भावात विराजमान आहेत. आणि ही गोष्ट काही दिवसांची किंवा काही आठवड्यांची नाही, तर तब्बल दोन अडीच वर्ष अशीच राहणार आहेत. आता जरा विचार करा, जेव्हा शनी सप्तम भावात बसतात तेव्हा ते व्यक्तीच्या नातेसंबंधांना, वैवाहिक जीवनाला आणि भागीदारीला खोलवर तपासतात.
प्रत्येक बंधनाला कसोटीवर तपासतात. जे लोक विवाहाची प्रतीक्षा करत आहेत त्यांच्यासाठी येणारे पाच महिने खूप महत्त्वाचे ठरू शकतात. एखाद्या नात्याची गोष्ट पुढे सरकू शकते किंवा एखादं जुनं नातं आता स्थायी रूप धारण करू शकतं. पण इथे एक चेतावणीही दडलेली आहे. शनी तुमच्या पंचम आणि षष्ठ भावाचे स्वामी देखील आहेत. त्यामुळे हा काळ तुमच्यामध्ये एक हट्टी स्वभाव जागृत करू शकतो. लक्षात ठेवा, हाच हट्ट तुमच्या प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक नात्यांमध्ये तडा देऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला खरी भावना ठेवून एखादं नातं निभवायचं असेल तर तुम्हाला झुकवायला शिकावे लागेल. थोडं मौन ठेवा, थोडं संयम स्वीकारा आणि अहंकार सोडून द्या. हेच वर्तन तुमचे संबंध मजबूत करेल आणि नात्यांना स्थायी रंग देईल. सहावी भविष्यवाणी आहे तुळ राशी. या काळात तुमच्या कुंडलीत देवगुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या भावावर पडत आहे आणि ह्याच दृष्टी येणाऱ्या पाच महिन्यांमध्ये तुमच्या जीवनाला नवीन दिशा आणि नवा टप्पा देणार आहेत. सर्वप्रथम दुसऱ्या भावाबद्दल बोलूया. हा भाव धन, वाणी आणि कुटुंबाशी संबंधित असतो. इथे गुरुच्या दृष्टीचा अर्थ असा आहे की तुमच्या वाणीमध्ये जादू येऊ शकते. तुमच्या शब्दांचा प्रभाव लोकांवर खोलवर पडेल आणि तुमच्या बोलण्याने मोठे काम होऊ शकतात. कुटुंबात एखादी शुभवार्ता घुमू शकते. धनाच्या बाबतीत नवीन संधी समोर येतील. तथापि त्याचवेळी काही मोठे खर्च तुमची वाट पाहत असतील. त्यामुळे समजूतदारपणे आणि संतुलनाने धनव्यवस्थापन करणे आवश्यक राहील. आता बोलूया सहाव्या भावाबद्दल. हा भाव ऋण, रोग आणि शत्रूंना दर्शवतो आणि याच भावावरही बृहस्पतीची दृष्टी पडत आहे. पण खास बाब अशी आहे की या भावात आधीपासूनच राहू विराजमान आहे. याचा थेट अर्थ असा की काही लोक तुमच्या कामकाजात राजकारण किंवा कारस्थाने करण्याचा प्रयत्न करू शकतात. असं होऊ शकतं की कोणी तुमच्या विरोधात कटही रचेल, पण घाबरू नका, कारण तेव्हा राहू सातव्या भावात असतात, जेव्हा ते शत्रूंना स्वतःमध्ये अडकवतात. जे लोक तुमची बदनामी करत आहेत ते ते स्वतःच आपल्या जाळ्यात अडकतील. तुमचा विजय ठरलेलाच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मन शांत आणि संतुलित ठेवायला हवे. हीच शांती तुमची खरी ताकद बनेल आणि तुम्हाला प्रत्येक आव्हानातून विजयी बनवेल. सातवी भविष्यवाणी तुळ राशी. आता बोलूया त्या योगाबद्दल, जो तुमचा साहस, संघर्ष आणि विजयाचा मार्ग उघडणार आहे. स्पष्ट आहे की की जे लोक खेळ, क्रीडा, स्पोर्ट्स, फिटनेस, योग, जिम किंवा कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत जोडलेले आहेत त्यांच्यासाठी हा काळ दिशा बदलणारा आणि सुवर्ण संधी देणारा ठरणार आहे. पंधरा सप्टेंबर नंतरचा काळ तुमच्यासाठी अगदी सोनेरी संधीसारखा आहे. फक्त लक्षात ठेवा, अर्धी मेहनत केली तर परिणाम दुप्पट मिळतील. धैर्य आणि आत्मविश्वासाने पूर्ण फोकससह पुढे जा, विजय नक्कीच तुमच्याच असेल. आता प्रश्न असा आहे की उपाय काय करावेत, तर ऐका. तुळ राशी, तुळ राशीच्या प्रिय जातकांनो, ओम ब्रह्म बृहस्पते नमः हा बुधबीज मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. बुध तुमच्या जीवनात स्पष्टता, बुद्धी आणि संप्रेषणाची ताकद आणतील. प्रत्येक मंगळवारी हनुमान चालीसा पठण करा. यामुळे आतली नकारात्मकता नाहीशी होईल आणि मन शांत राहील. तसंच रोज सूर्यावर तांब्याच्या लोट्यातून जल अर्पण करा. यामुळे तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि ताकद दोन्ही वाढवतील. लक्षात ठेवा, हा काळ फक्त संधी देणारा नाही, तर तुम्हाला मजबूत, निडर आणि विजयी बनवण्याची सुवर्ण संधी देखील आहे. तुळ राशी, हे दिवस तुमच्या जीवनाला नवी दिशा, नवी संधी आणि नवा आत्मविश्वास देणारे आहेत. आव्हाने येतील, पण प्रत्येक आव्हान तुमची ताकद वाढवण्यासाठीच असेल. संयम, श्रद्धा आणि सकारात्मकता या तीन गोष्टींचा आधार घ्या. लक्षात ठेवा, सूर्याला अर्घ, हनुमान चालीसा पठण आणि बुध बीज मंत्राचा जप तुमच्या मार्गातील अडथळे दूर करून यशस्वीतेच्या दिशेने घेऊन जाईल आणि तुमच्या प्रयत्नांना देवाची कृपा लाभो, नवा आत्मविश्वास जागो आणि तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि प्रेमाचा वर्षाव हो.